वाईट आणि दुष्ट शक्तींचा नाश करण्यासाठी आपण फाल्गुन पौर्णिमेला होळीचं दहन करतो आणि या कारणासाठीच होळी पेटवली जाते. आपल्या प्राचीन अशा हिंदू संस्कृतीमध्ये सर्वच तिथी ह्या विशेष असतात आणि त्यातीलच अत्यंत महत्त्वाची आणि शक्तिशाली तिथी ती म्हणजे होळी पौर्णिमा. होळीला गोवऱ्या रचून पेटवल्या जातात, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो आणि प्रदक्षिणा घालून पवित्र अग्निदेवतेला नमस्कार केला जातो. या रात्री माता लक्ष्मीसह अन्य देवसुद्धा आकाश मंडळात सक्रिय असतात. त्यामुळे त्यांची पूजा आणि आराधना करून काही उपाय जर असा आपण केला तर आपल्याला लगेच त्या सर्व तेहतीस कोटी देवतांचा आशीर्वाद मिळतो. आपल्या जर काही अडचणी असतील, नकारात्मकता असतील, जर आपल्यावर कोणी काही लढतर केलं असेल तर अशा वेळेला या नकारात्मकता आणि अनैसर्गिक शक्ती या होळीच्या अग्नीत राख होऊ दे आणि आपल्या घरी सुख, शांती आणि संपत्ती नांदू दे. घरी असणारी अलक्ष्मी, अमंगळ आणि संकट आणि वाद जर होत असतील तर ते दूर होऊन जाऊ दे, अशी प्रार्थना या दिवशी आपल्याला करायची असते. होळीच्या तिथीप्रमाणेच त्याचा दुसरा दिवस देखील अतिशय महत्त्वाचा असतो. त्यावेळेला या दुसऱ्या दिवशी धुळवडची राख घरी आणून जर तुम्ही ठेवली तर तुमच्या घरात जर काही अनैसर्गिक शक्ती असेल किंवा काही वादविवाद होत असतील किंवा बाहेरून जर काही सोडलेलं असेल तर ते सगळं निघून जातं. घरात जर तुमच्या नकारात्मक शक्ती असेल तर ती दूर होते. तसेच या राखेने जर आपण आंघोळ केली तर तुम्हाला कोणताही आजार होत नाही. ही राख जर तुम्ही भस्म म्हणून शरीराला लावली तर ती पवित्र आहे, कारण हिंदू शास्त्र असे सांगते की होळीच्या पवित्र अग्नीत देवी देवतांचा वास असतो आणि त्यामुळेच ही राख पवित्र असते. या राखेचा उपयोग केल्यास घरातील जर काही तांत्रिक शक्ती असेल किंवा वाईट शक्तींनी जर तुमच्या घरामध्ये अतिक्रमण केलं असेल तर त्यांच्यापासून तुमचे रक्षण होते. भूत प्रेत, करणी बाधा, नजरदोष आपल्यावर होत नाहीत. आपले प्राचीन शास्त्र असे देखील सांगते की या राखेचा उपयोग तुम्ही तुमच्या सुख समृद्धीसाठी, तुमच्या भरभराटीसाठी, आरोग्यासाठी व धनसंपदा प्राप्त करण्यासाठी करू शकता.
जर तुम्हाला घरामध्ये आर्थिक अडचण असेल, घरात पैसा टिकत नसेल आणि घरात पैसे येण्याचे मार्ग बंद झाले असतील तर हा उपाय अवश्य करा. उपाय अगदी साधा, सोपा आणि सरळ आहे. होळीचे दहन ज्या दिवशी होईल त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजण्याच्या अगोदर तुम्हाला ती राख घेऊन घरी यायचं आहे आणि त्या राखेचा टिळा तुम्हाला प्रत्येक घरातील सदस्याला लावायचा आहे. जर तुमच्यावर काही वाईट असेल, जर कुणाची नजर लागलेली असेल तर ती नजर नाहीशी होईल आणि तुम्ही जर आजारी असाल किंवा तुमच्या घरात जर कोणी आजारी असेल तर त्यांचा आजार पूर्णपणे बरा होईल. कारण ती राख फक्त राख नसून एक आग आहे आणि त्या आगीत इतकी मोठी ज्वाला आहे की ती ज्वाला तुमच्या घरात सगळी पापं नष्ट करून टाकण्याची क्षमता ठेवते. त्यानंतर ही राख एक कलश घेऊन त्यात स्वच्छ पाणी भरून घ्यायचं आणि त्यात ही राख चांगली ढवळून मिक्स करा आणि घरातील नकारात्मकता नष्ट करण्यासाठी जसं आपण गोमूत्र शिंपडतो त्याचप्रमाणे कलशातील ही राख आणि पाणी मिसळलेलं जे आहे ते घरातल्या प्रत्येक कोपऱ्यात तुम्हाला शिंपडायचं आहे. घरातील सर्व ठिकाणं पूर्ण श्रद्धेने आणि विश्वास ठेवून जर मनापासून तुम्ही हा उपाय केलात तर तुमच्या आर्थिक समस्या आणि लक्ष्मीबंधन जर तुमच्यावर केलं असेल तर ते कायमचं दूर होईल. घरात जर वाद होत असतील तर ते वाद बंद होऊन तुमच्या घरातील प्रत्येकाच्या मनामध्ये प्रेम वाढेल. लक्ष्मीची इतकी अपार कृपा होईल की तुम्ही धनवान व्हाल आणि शंभू भगवान नेहमी पाठीशी राहतील आणि तुमचं रक्षण करतील. जर तुमच्या घरात वास्तुदोष निर्माण झाला असेल किंवा नकारात्मक शक्ती जर प्रवेश केलेले असतील तर त्या कायमच्या घर सोडून निघून जातील आणि गरिबीपासून तुमचे रक्षण होऊन तुमच्या पूर्वजन्मातील जर काही चुका असतील तर त्या देखील कमी होण्यास हा उपाय नक्कीच मदत करेल. तर अशी ही होळीच्या दिवशीची आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी जी विधी करायची आहे त्याची माहिती मी तुम्हाला सांगितली. अपेक्षा करतो की ही माहिती तुम्हाला समजली असेल. ही महत्त्वाची माहिती माझा तुम्हाला देण्यामागचा उद्देश एवढाच आहे की तुम्ही हा उपाय करावा आणि जो तुम्हाला अनुभव येईल तो कमेंटच्या माध्यमातून मला सांगा. अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटेन. तुमच्या जर काही शंका असतील, तुमचे प्रश्न असतील तर मला अवश्य कमेंटमध्ये तुम्ही लिहा. मी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करत असतो. कोणतीही शंका मनात न आणता तुम्ही कमेंट करा. मी पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटेन.
आता आज्ञा असावी. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.